मग कच्च्या कैऱ्या पिकायची वेळ आलेली आहे आणि तुम्ही काय काय बनवलं कच्च्या कैऱ्यांपासून? तर मी तर भरपूर सारे पदार्थ बनवले. आज तुमच्याबरोबर त्यातलेच दोन पदार्थ मी शेअर करणार आहे, ते झटपट होतात. तर नमस्कार, मी अंतरा, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. इथे आमच्या गावावरून छानपैकी आणि कैऱ्या आणल्या होत्या. त्या 4 कैऱ्या मी मस्तपैकी धुवून स्वच्छ कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कैऱ्या छान थंड झाल्यानंतर मस्तपैकी त्यांची सालं काढून त्यांचा गर असतो ना तो काढून घेतलेले आहेत. आता ह्या कैऱ्या एकदम कोवळ्या आहेत, त्याच्यामध्ये बाट झालेली नाही. बाट म्हणजे आतली कोय, तर ती झालेली नाही, एकदम कोवळा असल्यामुळे पटकन शिजल्या या आणि खूप छान गरगरीत शिजल्या. आता यातला सगळा पल्प काढून घेणार आहे. आता या पल्पपासून आपण भरपूर सारे सरबत बनवू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे. तर वेगवेगळ्या प्रकारचे सरबत आणि चटणीही छान होते याची. इथे बघू शकता आपण सालीचा गर काढून घेतलेला आहे आणि आता आपण मधली कोय असते ती पण काढून घेऊयात. आता या कोयींपासून आम्ही लहानपणी खूप खेळायचो, आज ती आठवण झाली. मस्तपैकी हे छान पल्क आहे ना तो चमच्याने पूर्ण असा स्मॅश करून घ्यायचा आणि याच्यामध्ये आता मग अर्धा वाटी मी गूळ ॲड केलेला आहे. जशी कैरी गोड किंवा आंबट असेल ना त्याप्रमाणे साखर किंवा गूळ ॲड करू शकता. आता हे छानपैकी आपण हलवून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. तर इथे घेतलेले आहे काळं मीठ, वेलची पावडर, चाट मसाला आणि जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता हे आपण छानपैकी याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. चवीनुसार हे मिक्स करून घ्यायचं. मी अर्धा अर्धा चमचा सगळं घेतलेलं आहे आणि जिरा पावडर 1 चमचा घेतलेला आहे, कारण जिऱ्याची टेस्ट खूप छान लागते. तर इथे छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे. आता हे तुम्ही मिक्सरला लावू शकता किंवा चाळणीमध्ये थोडंसं चाळून घेऊ शकता. इथे मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे छान आपण आता हलवून घेऊ. मी हे मिक्सरला लावून घेते म्हणजे आपल्याला एक छान पेस्ट भेटेल. तर इथे छान मिक्सरला लावून घेतलेलं आहे ना, आपण आता हे काढून घेऊया बाउलमध्ये. हे 8 दिवस खूप छान राहील फ्रीजमध्ये, हे तुम्ही स्टोअर करू शकता. गरमीमधून बाहेरून आल्यानंतर पन्हं पिण्याची एक मजा वेगळीच असते. तर इथे मी ग्लासमध्ये 2 चमचे हा पन्ह्याचा पल्प घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता पाणी ॲड करूयात. मी थंड पाणी ॲड करते, तुम्ही ह्याच्यामध्ये बर्फही ॲड करू शकता तुम्हाला आवडेल असेल तर, किंवा मग सब्जाही ॲड करू शकता. आता इथे छानपैकी हे मिक्स करून घेणार आहे आणि आपला आंब्याचं कच्च्या कैरीचं पन्हं तयार आहे. बघू शकता कलर पण खूप छान आहे आणि गूळ टाकल्यामुळे याची टेस्ट आणखीन वाढते. तर इथे बघू शकता मस्त दिसतंय, एकदम टेम्पटिंग. यामध्ये तुम्ही पुदिनाही ॲड करू शकता, त्यामुळे एक वेगळा थंडावा भेटतो, पुदिन्याची एक वेगळी टेस्ट असते आणि पन्हं खूप छान लागतं. आता गरमीतून पाहुणे आले आणि सारखं कुठलं सरबत द्यायचं असा विचार करायला लागणार नाही, कारण आपल्याकडे आंब्याचं पन्हं हा एक ऑप्शन आहे. हे झटपट होतं.
आता कच्च्या कैरीपासून अजून एक आपण रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी कैरी घेतलेली आहे आणि छानपैकी तिचे देठ काढून घेतलेले आहे. आता हिला छानपैकी आपण सोलून घेऊयात. तर ही रेसिपी माझ्या आजीची आहे. मी जेव्हा शाळेत वगैरे होते तेव्हा गावाला झटपट असं ती शेतामधून आल्यानंतर हे पटकन असं येताना कैरी वगैरे घेऊन आल्यानंतर हे करून द्यायची आणि जेवणाची चव आणखीनच वाढायची. ही माझ्या आजीची रेसिपी आहे म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते आणि ही झटपट होते, याला काही जास्त मसाले वगैरे लागत नाहीत. तर इथे छानपैकी आपण कैरी कट करून घेतलेली आहे आणि आता ही बाउलमध्ये आपण घेऊयात एका काढून आणि ही एकदम ना बारीक कापून घ्यायची. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट ॲड केलेलं आहे, अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे आणि एक चमचाभर आपण साखर ॲड करू. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आता इथे आपण ह्याला फोडणी देऊयात. तर इथे मी एका वाडग्यामध्ये छानपैकी एक चमचाभर तेल आणि अर्धा चमचा मोहरी टाकून छान तडतडून दिलेली आहे आणि आता हे मिश्रण आपण या कैरीमध्ये ओतून घेऊयात आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आपली कच्च्या कैरीची चटणी झटपट अशी तयार झालेली आहे. ही अशीही खाऊ शकता किंवा जेवणाबरोबर तर एक नंबर लागते आणि दोन घास जेवणाचे जास्तच जातात. तर मंडळी, आंबट गोड तिखट अशी ही आंब्याची चटणी माझ्या आजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.